नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण 7 तारखेला एक व्हिडिओ बघितलेला होता आणि त्यामध्ये सन 2024-25 करिता शालेय पोषण आहार अंतर्गत जे काही पाककृती असणार आहे आणि धान्यादी मालाचं जे प्रमाण असणार आहे त्या संदर्भात तो व्हिडिओ बघितलेला होता. परंतु शासनाच्या शिक्षण विभागाकडून शालेय पोषण आहार अंतर्गत एक महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे दिनांक 11 जूनला आणि त्या अंतर्गत आता संपूर्ण नवीन पाककृती असणार आहे. तर जी नवीन पाककृती असणार आहे शालेय पोषण आहार अंतर्गत ती कोणती असणार आहे, कशा पद्धतीची असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. तर त्या शासन निर्णयाची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय असणार आहे दिनांक 11 जून 2024चा आणि त्या अंतर्गत संपूर्ण नवीन पाककृती कोणती असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊ. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी झालेला आहे. तर बघा, विषयवर दिलेला आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नवीन पाककृती निश्चित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय असणार आहे दिनांक 11 जून 2024चा. तर संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊ. तर बघा, प्रस्तावना इथे दिलेली आहे, संपूर्ण प्रस्तावना तिथे दिलेली आहे आणि सरळ आपण शासन निर्णय बघून घेणार आहोत. तर बघा, शासन निर्णय प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून पाककृती सुधारणा समितीने खालीलप्रमाणे सुचवलेल्या 15 प्रकारच्या पाककृती स्वरूपात पोषण आहाराचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर पाककृतीचा तपशील सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ प्रमाणे राहील. तर बघा, पाककृतीचे नाव असणार आहे, एकूण 15 तिथे असणार आहे पाककृती. तर बघा, व्हेजिटेबल पुलाव असणार आहे, मसाला भात असणार आहे, मटार पुलाव असणार आहे, मूग डाळ खिचडी असणार आहे, चवळी खिचडी, चना पुलाव, सोयाबीन पुलाव, मसुरी पुलाव, अंडा पुलाव, मोड आलेल्या मटकीचं उसळ, गोड खिचडी, मूग शेवगा वरण भात, तांदळाची खीर, नाचणीचे सत्व, मोड आलेले कडधान्य. तर अशा पद्धतीचे हे 15 असणार आहे त्यामध्ये. तर हे प्रत्येकाची मित्रांनो इथे कृतीसुद्धा दिलेली आहे. जवळपास 20 पानाचा हा शासन निर्णय असणार आहे. सुधारित पाककृती प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे उपरोक्त तक्त्यातील अनुक्रमांक 1 ते 12 पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात याव्या, जेणेकरून विद्यार्थ्यांना 2 आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देणे शक्य होईल.
परिशिष्ट अ मध्ये पाककृतीनिहाय दर्शवण्यात आलेले खाद्यपदार्थ व त्याचे प्रमाण हे एका विद्यार्थ्यासाठी एका दिवसाच्या आहारासाठी केंद्र शासनाने निश्चित केल्यानुसार आहे. सदर प्रमाणानुसार शिजवलेला आहार विद्यार्थी पूर्णतः खात नसल्यास दिसून येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना गरजेप्रमाणे तांदळाची पाककृती तयार केल्यास तांदूळ व डाळी, कडधान्य याची बचत शक्य आहे. तीन संरचनित आहार विद्यार्थ्यांना देण्यासाठी संबंधित जिल्ह्यातील स्थानिक परिस्थिती व विद्यार्थ्याच्या आवडीनुसार गरजेनुरूप पाककृती निश्चित करताना तांदूळ व कडधान्य, डाळ यांचे प्रमाण निश्चित करणे आवश्यक आहे. संबंधित जिल्ह्यांनी निश्चित केलेल्या तांदळाच्या प्रमाणानुसार कडधान्य, डाळ, तेल, मीठ, मसाल्याचे पदार्थ आणि भाजीपाला निश्चित करावा. उदाहरणार्थ, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी तांदळाचे प्रमाण 50 ग्रॅम 50% घेतल्यास कडधान्य, डाळ, तेल, मीठ व मसाल्याचे पदार्थ आणि भाजीपाला यांचे प्रमाण देखील त्याच मर्यादेत म्हणजे 50% निश्चित करावे. तीन संरचनित आहार पद्धतीप्रमाणेच विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देणे अनिवार्य आहे. सबब उपरोक्त अनुक्रमांक 4 नुसार पाककृतीचे प्रमाण निश्चित केल्यानंतर निश्चित राहणाऱ्या तांदळापासून तांदळाची खीर, शिल्लक राहणारा भाजीपाला व मोड आलेली कडधान्ये यांची कोशिंबीर या पदार्थाचा लाभ विद्यार्थ्यांना दिल्यास विद्यार्थ्याच्या आहारात वैविध्यता येईल. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. तर संपूर्ण माहिती इथे सविस्तरपणे दिलेली आहे मित्रांनो, प्रत्येक जे पाककृती आहे त्या अंतर्गत. तर अशा पद्धतीचा हा महत्त्वाचा शासन निर्णय असणार आहे आणि याची संपूर्ण सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. तर जवळपास 20 पानाचा शासन निर्णय आहे आणि यामध्ये ज्या पाककृती आहे त्याची कृती सुद्धा खाली दिलेली आहे. तर बघा, परिशिष्ट अ, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत द्यावयाच्या पाककृतीचा तपशील खालीलप्रमाणे. पाककृती क्रमांक 1, व्हेजिटेबल पुलाव. जो व्हेजिटेबल पुलाव असणार आहे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी खाद्यपदार्थाचे नाव तांदूळ 100 ग्रॅम, वाटाणा 20 ग्रॅम, तेल सोयाबीन ॲगमार्क 5 ग्रॅम, गरम मसाला आवश्यकतेनुसार, भाजीपाला गाजर, फ्लावर, कोथिंबीर, लिंबाचा रस 50 ग्रॅम. तर कृती इथे खाली दिलेली आहे, त्या पद्धतीने ती कृती करायची आहे. त्यानंतर व्हेजिटेबल पुलाव यासाठी सहावी ते आठवीसाठी जे काही प्रमाण असणार आहे ते दिलेलं आहे. तर बघा, पहिली जे पाककृती आहे ते व्हेजिटेबल पुलाव आहे. 1 ते 5साठी तिथे प्रमाण दिलेलं आहे, त्यानुसार कृती दिलेली आहे आणि 6 ते 8साठी वेगळं प्रमाण दिलेलं आहे, कृती सारखी असणार आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 2 मसाले भात असणार आहे, याचं सुद्धा प्रमाण संपूर्ण दिलेलं आहे. त्यानंतर तिथे कृती कशा पद्धतीची असणार आहे ते दिलेलं आहे आणि त्याखाली 6 ते 8साठी किती प्रमाण असणार आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 3 मटार पुलाव याची सुद्धा माहिती तिथे संपूर्ण दिलेली आहे, कृती सुद्धा लिहून आहे आणि त्यानंतर 6 ते 8साठी आहे प्रमाण. तर अशा पद्धतीने पाककृती क्रमांक 4 मुंगडाळ खिचडी आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 5 चवळीची खिचडी आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 6 चना पुलाव आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 7 सोयाबीन पुलाव असणार आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 8 मसुरी पुलाव असणार आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 9 अंडा पुलाव असणार आहे, याची सुद्धा कृती संपूर्ण दिलेली आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 10 असणाऱ्या मोड आलेल्या मटकीची उसळ. त्यानंतर पाककृती क्रमांक जे 11 असणार आहे ते असणार आहे गोड खिचडी, ते कशी बनवायची आहे त्याची सुद्धा कृती इथे दिलेली आहे आणि 1 ते 5 आणि 6 ते 8चं प्रमाण सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 12 जे असणार आहे मूग शेवग्याचं वरण आणि भात, त्याची सुद्धा कृती इथे दिलेली आहे ना संपूर्ण प्रमाण दिलेलं आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 18 तांदळाची खीर याचं सुद्धा प्रमाण दिलेलं आहे आणि त्यानंतर त्याची कृती इथे दिलेली आहे. 6 ते 8 साठी प्रमाण वेगळं दिलेलं आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 14 नाचणीचे सत्व याचं सुद्धा प्रमाण दिलेलं आहे आणि त्याची कृती सुद्धा तिथे दिलेली आहे. त्यानंतर पाककृती क्रमांक 15 जे असणार आहे मोड आलेले कडधान्य याची सुद्धा तिथे प्रमाण संपूर्ण दिलेलं आहे आणि त्याची कृती सुद्धा तिथे दिलेली आहे. 6 ते 8 साठी प्रमाण वेगळं असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ज्या नवीन पाककृती निश्चित केलेल्या आहे शालेय पोषण आहार अंतर्गत या नवीन शासन निर्णयानुसार त्याची संपूर्ण इथे प्रत्येक पाककृतीची इथे प्रमाण आणि कृती दिलेली आहे. आणि हा शासन निर्णय मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण हा शासन निर्णय 11 जून 2024ला निर्गमित झालेला आहे शासनाच्या शिक्षण विभागाकडून. म्हणजे याचा अर्थ असा आहे मित्रांनो की आता जे नवीन सत्र आपलं सुरू होणार आहे त्या सत्रामध्ये आपल्याला अशा पद्धतीचं संपूर्ण पाककृती शालेय पोषण आहार अंतर्गत विद्यार्थ्यांना द्यायची आहे. तर मित्रांनो ही अतिशय महत्त्वाची आणि महत्त्वाची अपडेट असणार आहे शालेय शिक्षण विभागाची आणि हा महत्त्वाचा शासन निर्णय असणार आहे आणि हा शासन निर्णय दिनांक 11 जून 2024ला निर्गमित झालेला आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर मित्रांनो या शासन निर्णयाची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.